मित्र, एखाद्याला शंका येत असतील, एखाद्याला भीती वाटत असेल, एखाद्याला टेन्शन येत असेल, एखाद्याचा मूड नसल्यासारखं वाटत असेल, तर हे सगळं शरीराच्या कुठल्या अवयवाला होतंय असं तुम्हाला वाटतंय? हे सगळं शरीराच्या अवयवाला कुठल्या होत नाही, हे मनाला होतंय. मनात विचार येते, मनात शंका येते, मनाला भीती वाटते, मनाला डिसमूड झाल्यासारखं वाटते, मनाला चिडचिड होते, हे सगळं मनात असते. आणि मन हा काही शरीराचा अवयव नाही की ज्याला आपण ट्रीटमेंट करू. पहिल्यांदा ते मनात होते आणि मग त्याचा इफेक्ट मेंदूला आणि शरीराला होत असतो. म्हणून मनातला एखादा आजार किंवा एखादी समस्या मनातून काढायची असेल तर मनाला पहिल्यांदा थेरपी थेरपी करायला पाहिजे. जरी तुम्ही कुठेही औषधोपचार घेत असला, कुठेही ट्रीटमेंट करत घेत असला, तर त्या ट्रीटमेंटच्या बरोबरीने, त्या ट्रीटमेंटच्या जोडीने तुमच्या मनाला संमोहन उपचार आणि काउन्सिलिंगची गरज आहे. याशिवाय काही मेंटल एक्सरसाइज असतात की जे नियमितपणे करणे हे आवश्यक असते आणि हे पॅरलल ट्रीटमेंट ज्याला तुम्ही घेताय त्याला ते बरं होत असते, कमी होत असते.